बुकवाईज विथ विशाल या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण David szalay यांच्या Flesh या कादंबरीतून एका अशा माणसाच्या मनात डोकावणार आहोत जो सगळं काही विकत घेऊ शकतो, पण तरीही आतून पूर्णपणे रिकामा आहे.
आणि इथे एक खूप मूलभूत प्रश्न उभा राहतो, नाही का?
कोणता?
की जेव्हा शरीर फक्त एक वस्तू, एक व्यवहार बनतं, तेव्हा ते आत्म्याचं काय होतं?
बरोबर. आणि याच प्रश्नाचं उत्तर आपण या कादंबरीतून शोधणार आहोत. म्हणजे आपला उद्देश फक्त कथानक समजून घेणं नाहीये.
नाही, अजिबात नाही. तर त्यामागे दडलेलं जे मानसशास्त्रीय सत्य आहे ते शोधून काढणं आहे.
अगदी.
आणि मला वाटतं हा प्रश्न खूप महत्वाचा आहे, कारण ही कादंबरी म्हणजे वरवर पाहता ती लैंगिकतेबद्दल वाटू शकते.
हो, शीर्षकावरून तरी तसंच वाटतं.
पण तिचा खरा गाभा आहे शरीर आणि आत्मा यांच्यातला संघर्ष. कारेल नावाच्या या पात्राचं आयुष्य म्हणजे आजच्या आधुनिक शहरी समाजाचा एक आरसा आहे.
असा आरसा ज्यात आपण अनेकदा खऱ्या भावनिक संबंधांपेक्षा तात्पुरत्या शारीरिक गरजांना जास्त महत्त्व देतो.
तेच. त्याच्या या प्रवासातून आपण त्याच्या मानसिक अधोगतीचे म्हणजे वेगवेगळे टप्पे उलगडून पाहू.
तर मग सुरुवात करूया कारेलच्या आयुष्यापासून. तो साधारण 40शीत आहे, अनुवादक म्हणून काम करतो.
आर्थिकदृष्ट्या अगदी स्थिर आहे.
हो, पण त्याचं आयुष्य, कसं सांगू, पूर्णपणे नीरस. त्याची खोली पुस्तकांनी, गॅजेट्सनी भरलेली आहे, पण त्यात जिवंतपणाचा लवलेशही नाही.
म्हणजे जणू काही तो स्वतःच्याच आयुष्यात एक अनोळखी माणूस बनून राहतोय.
आणि या सगळ्याला पार्श्वभूमी आहे त्या शहराची.
हो, आणि इथे लेखकाने एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट केली आहे. त्यांनी शहरालाच एक पात्र बनवलंय.
म्हणजे?
म्हणजे त्या राखाडी रंगाच्या इमारती, गर्दीतले ते अनोळखी चेहरे आणि वातावरणातली एकंदर अलिप्तता, हे सगळं म्हणजे कारेलच्या आतल्या रिकाम्यापणाचं बाह्य रूप आहे.
अच्छा, म्हणजे त्याची ही भावनिक पोकळी केवळ त्याची वैयक्तिक समस्या नाहीये.
नाही, ती आधुनिक शरीरी जीवनाच्या एकटेपणाचं प्रतीक बनते.
मग इतका रिकामा माणूस स्वतःला भरलेला वाटावा म्हणून काय करतो? तो ते विकत घ्यायचा प्रयत्न करतो.
आणि इथेच टेरेझाची एंट्री होते.
हो, तो टेरेझाला भेटतो. त्यांचे नाते पूर्णपणे व्यावसायिक आहे. तो तिच्या सहवासासाठी, तिच्या वेळेसाठी तिला पैसे देतो.
आणि इथेच कादंबरीचं शीर्षक Flesh म्हणजे शरीर किती अचूक आहे हे कळतं.
शरीर एक विकण्याची आणि
विकत घेण्याची वस्तू बनतं.
पण यात एक मोठा विरोधाभास आहे, नाही का?
आहेच, आणि तो समजून घेण्यासारखा आहे. तो पैशाने तिला नियंत्रित करण्याचा जितका प्रयत्न करतो, तितकाच तो स्वतःच्या वासनेचा गुलाम बनत जातो.
त्याला वाटतं की नियंत्रण त्याच्या हातात आहे.
खरं तर तो स्वतःच्याच गरजांच्या जाळ्यात पूर्णपणे अडकलेला असतो. हे नातं म्हणजे खऱ्या संबंधांचा फक्त एक आभास आहे.
म्हणूनच त्याला सतत त्याची जुनी प्रेयसी युवा आठवत राहते.
अगदी.
कारण तिच्यासोबतच्या नात्यात एक सहजता होती, एक भावनिक ऊब होती. आता फक्त आत्म्याशिवाय शरीर उरलं आहे.
आणि याच दरम्यान एक अशी घटना घडते जी या सगळ्या आभासाला पूर्णपणे तडा देते.
त्याच्या आईची भेट.
हो, अनेक वर्षांनी तो आपल्या आजारी आईला भेटायला जातो. तिचं ते क्षीण होत जाणारं शरीर, थरथरणारे हात
आणि ती औषधांच्या वासाने भरलेली खोली.
हे सगळं पाहून त्याला पहिल्यांदाच मृत्यू आणि शरीराच्या नश्वरतेची एक तीव्र भयान जाणीव होते. तो हा धक्का सहनच करू शकत नाही.
आणि तिथून पळून येतो.
अक्षरशः पळून येतो.
ती भेट त्याच्यासाठी एक आरसा ठरते. एका बाजूला तारुण्याच्या शरीरामागे धावणारा तो आणि दुसऱ्या बाजूला मृत्यूच्या दारात उभं असलेलं आईचं शरीर. हा विरोधाभास त्याला आतून पोखरून टाकतो.
त्याला कळतं की ज्या शरीराचा तो एवढा ध्यास घेतोय ते किती क्षणभंगूर आहे.
आणि त्या टप्प्याच्या शेवटी तो आरशात स्वतःच्या नग्न शरीराकडे पाहून भयभीत होतो आणि स्वतःशीच पुटपुटतो, हेच काय ते सर्वस्व आहे?
ही केवळ एक निराशा नाहीये.
नाही, ही त्याच्या अस्तित्वाच्या पोकळपणाची एक कबुली असते.
तर पेरेझासोबतचा हा दिखाव्याचा संबंधही संपतो आणि त्याच्या अधोगतीचा हा पहिला टप्पा होता.
हो, आणि पुढच्या टप्प्यात तो अजूनच एका वेगळ्या आभासी जगात अडकतो.
बरोबर. आणि त्याबद्दल आपण बोलूच, पण त्याआधी एक छोटीशी आठवण. ही चर्चा आवडत असेल तर बुकवाईज विथ विशाल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.
चला तर मग पुढच्या टप्प्याकडे वळूया.
हा एकटेपणा माणसाला कुठे घेऊन जातो? तो आणखी एका दिखाव्याच्या जगाकडे वळतो, म्हणजे डिजिटल जग.
अगदी बरोबर. तो लेंका नावाच्या एका स्त्रीला ऑनलाईन भेटतो आणि इथे डिजिटल जगातल्या संबंधांमधलं विडंबन दिसतं.
कसं?
स्क्रीनवर ते एकमेकांच्या खूप जवळ आलेले वाटतात, खूप भावनिक गप्पा मारतात. कारेल इथे स्वतःची एक संवेदनशील, समजूतदार प्रतिमा तयार करतो, जी पूर्णपणे खोटी असते.
म्हणजे ऑनलाईन जगात नियंत्रण पुन्हा त्याच्या हातात येतं?
हो, तो एक मुखवटा घालू शकत होता, पण जेव्हा ते प्रत्यक्ष भेटतात
तेव्हा सगळा मोकळेपणा नाहीसा होतो.
हो, आणि त्यांच्या शारीरिक संबंधात उत्कटतेपेक्षा जास्त संकोच असतो.
आणि सकाळी उठता क्षणीच त्याला तिथून पळून जाण्याची तीव्र इच्छा होते. हे विचित्र नाही का? ऑनलाईन जगात तो इतका गुंतला होता, पण प्रत्यक्ष भेटल्यावर तो पळून का जातो?
कारण खऱ्या नात्यात तुम्हाला तुमची असुरक्षितता, तुमची खरी बाजू दाखवावी लागते आणि कारेलला भीती नेमकी त्याचीच आहे.
त्याला प्रेमाची देवाणघेवाण कशी करायची हेच माहीत नाहीये.
त्याला फक्त व्यवहार कळतो. लेंकाची मायाळू वागणूक त्याला अस्वस्थ करते.
म्हणजे त्याला प्रेम नकोय, त्याला फक्त नियंत्रणाचा आभास हवाय.
बरोबर. आणि जेव्हा हा आभासही तुटतो, तेव्हा तो आणखी एका धोकादायक मार्गावर जातो. तो मीरा नावाच्या एका तरुण विद्यार्थिनीच्या मागे लागतो.
ही केवळ एकतर्फी ओढ नाहीये.
नाही, हे एक प्रकारचं मानसिक वेड असतं.
मीरा म्हणजे तारुण्य, चैतन्य, जिवंतपणा यांचं प्रतीक आहे.
जे कारेलने गमावलंय.
हो, तिला दुरून पाहणं, तिचा पाठलाग करणं हा त्याच्या हरवलेल्या तारुण्याला पुन्हा मिळवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न असतो.
आणि या वेडेपणाचा कळस होतो एका पार्टीमध्ये.
हो, तिथे तो मीराला दुसऱ्या मुलासोबत हसताना, नाचताना पाहतो आणि त्याला जाणवतं की तो किती अदृश्य आहे.
निरुपयोगी आहे.
जणू काही तो अर्धमेलाच आहे. ती जाणीव त्याला उद्ध्वस्त करून टाकते. तो क्षण म्हणजे त्याच्या आत्मविनाशाचा सर्वोच्च बिंदू आहे.
यात एक मोठी विडंबना आहे. इतका वेळ कारेल आपल्या शरीराला सुखाचं साधन मानत होता. पण आता काय होतं जेव्हा हे साधनच दगा देतं?
हेच तर खरी शोकांतिका आहे.
तो चक्कर येऊन पडतो आणि डॉक्टर त्याला उच्च रक्तदाबाचा इशारा देतात.
हा त्याच्यासाठी फक्त एक वैद्यकीय इशारा नसतो, तर त्याच्या अस्तित्वावरचा आघात असतो.
ज्या शरीरावर तो इतका अवलंबून होता, तेच आता त्याच्या विरोधात जातं.
शरीर आता त्याला नियंत्रित करू लागतं. ही जाणीव त्याला हादरवून टाकते.
आणि मग त्याच्या आयुष्यात एक अनपेक्षित गोष्ट घडते. एक भटकं, जखमी कुत्रं येतं.
मला वाटतं हा कथेमधला सर्वात अनपेक्षित आणि हो ना, एका माणसाशी नातं जोडू न शकणारा कारेल एका मुक्या प्राण्यामध्ये इतका कसा गुंततो?
सुंदर भाग आहे.
कारण त्या नात्यात कोणतीही अपेक्षा नसते, तिथे व्यवहार नसतो, खोटेपणा नसतो.
तो त्या कुत्र्याची काळजी घेऊ लागतो.
आणि हे त्याच्या आयुष्यातलं पहिलं निखळ निस्वार्थ नातं ठरतं. पण
पण काही दिवसांनी एका अपघातात त्या कुत्र्याचा मृत्यू होतो.
आणि कारेल पूर्णपणे खचून जातो. त्याच्यासाठी तो निरागसतेचा मृत्यू असतो. ज्या एका गोष्टीशी त्यांनी खरं नातं जोडलं होतं, ती सुद्धा नियतीने हिरावून घेतली.
याच काळात त्याच्या आयुष्यात जाना नावाची एक नर्स येते.
हो, जी त्याच्याच इमारतीत राहते.
ती कुठल्याही अपेक्षेशिवाय त्याची काळजी घेऊ लागते, त्याला सूप आणून देते, त्याचं घर आवरायला मदत करते.
तिच्यातील आपुलकी लैंगिक आकर्षणापलीकडची असते, ज्यामुळे कारेल खूप अस्वस्थ होतो. त्याला अशा नात्याची सवयच नसते.
आणि इथे एक खूप मोठा विचार समोर येतो, जो कदाचित या कादंबरीचा गाभा आहे.
हो, जाना त्याला म्हणते, दयाळूपणा मिळवण्यासाठी पात्र असण्याची गरज नसते.
You don't need to be worthy to receive kindness.
विचार करा, ज्या माणसाचं अख्खं आयुष्य व्यवहारावर चाललं होतं, त्याच्यासाठी हे वाक्य किती मोठं असेल.
पैसे देऊन मिळवलेला सहवास, खोटं बोलून मिळवलेली जवळीक, या पलीकडेही काहीतरी असू शकतं, हे त्याला पहिल्यांदाच जाणवतं.
जाणाचा निस्वार्थ स्वभाव त्याला खऱ्या माणुसकीची ओळख करून देतो.
आणि यानंतर कारेल बदलू लागतो. तो आता सुखाच्या मागे धावत नाही.
नाही, तो नदी किनारी जाऊन शांतपणे बसू लागतो.
वाहणारी नदी जणू त्याला जीवनाचा प्रवाह आणि नश्वरता याची आठवण करून देते.
तो एका शांत समर्पणाच्या स्थितीत पोचलेला दिसतो.
त्याला आता मृत्यूची भीती वाटत नाही. तो आपल्या शरीराच्या क्षीण होण्याला स्वीकारतो.
आणि जाणाची निस्वार्थ सेवा त्याला स्पर्शाचं खरं महत्त्व शिकवते.
एका क्षणी जाणा त्याला मिठी मारते.
त्या स्पर्शात वासना नसते.
फक्त माया आणि करुणा असते. आणि तेव्हा त्याला साक्षात्कार होतो. तो स्वतःशीच म्हणतो, तर यासाठी असतं शरीर.
शरीराचा उपयोग केवळ वासनेसाठी नाही, तर प्रेम आणि करुणा व्यक्त करण्यासाठीही असतो.
हे त्याला आयुष्याच्या अगदी शेवटी कळतं.
त्याचे शेवटचे दिवस शांततेत जातात. त्याचा मृत्यू थेट दाखवला जात नाही.
नाही, त्याची चेतना हळूहळू विरघळून जाते असं सूचित केलं जातं.
त्याच्या डायरीतलं शेवटचं वाक्य अर्धवट राहतं, जे जीवनाच्या अखंड प्रवाहाचं प्रतीक आहे.
हो, आणि कादंबरीचा शेवट होतो जानाच्या दृष्टिकोनातून. ती कारेलच्या मृत्यूनंतर त्याची डायरी वाचते आणि तिला प्रत्येक माणसाच्या आत दडलेली अस्तित्वाची लढाई दिसते.
आणि शेवटी ती बाहेरच्या थंड हवेत उभी राहते, जिवंतपणाचा अनुभव घेते.
कारेल संपतो, पण जग आणि जीवन चालूच राहतं. तिचं ते जिवंत असणं हेच जीवनाच्या सातत्याचं प्रतीक बनतं.
तर Flesh ही कादंबरी कारेलच्या प्रवासातून आपल्याला दाखवते की शरीराच्या मोहात अडकलेला माणूस शेवटी त्याच शरीरात कसा कैद होतो.
आणि अंतिमतः त्याच शरीराच्या माध्यमातून त्याला शांतता कशी मिळते.
ही केवळ एका व्यक्तीच्या अधोगतीची कथा नाहीये.
नाही, ही आधुनिक समाजावर एक मार्मिक भाष्य आहे. कारेलचं सुरुवातीचं वाक्य, शरीर हेच सर्वस्व आहे, जे नकारात्मक वाटतं,
तेच शेवटी एका शांत स्वीकृतीचे प्रतीक बनतं.
पण एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे, जर जाना त्याच्या आयुष्यात आली नसती तर त्याला हा मार्ग सापडला असता का?
म्हणजे?
म्हणजे करुणा ही नेहमी बाहेरूनच यावी लागते का? ती आतून निर्माण होऊ शकत नाही? हा प्रश्न कादंबरी आपल्यासमोर सोडून जाते.
खरंच विचार करायला लावणारा प्रश्न आहे. तर तुम्हाला ही चर्चा आवडली असेल तर बुकवाईज विथ विशाल या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि पुढच्या भागात कोणत्या पुस्तकाचा सारांश ऐकायला आवडेल, तुमच्या सूचना कमेंट्समध्ये नक्की कळवा. कदाचित पुढच्या भागात तुमच्याच पसंतीचं पुस्तक असेल.